एका आईची हृदयस्पर्शी कहाणी आईचा मुलांसाठी तुटणारा जीव मुलांसाठी न डगमगता कोणत्याही परिस्थितीत उभी राहणारी आईच असते ज्याच्यामुळे तिला उभी राहण्याचे बळ मिळते ते तिच्यातील ती मातृत्वामुळे अशाच एका आईची हृदयस्पर्शी कहाणी पावसाची संततधार अखंड चालू होती काळा आभाळ अजून गच्च भरून आलं होत सगळीकडे हिरवळ पसरली होती पाऊस अजून थांबेल असं कोठेही जाणवत नव्हते निसर्गाचा देखावा मात्र डोळ्यात साठवण्यासारखा झाला होता पारू आपल्या पावसाचा पोरांच्या आणि तिच्या पोटात अन्नाचा एक कन्न होता उपासमारीने पोर हिरमुसून गेली होती ती मासेमारी करून उपजीविका करत होती त्यातून कुटुंबाचं पोट भरत होती नवरा बायकोचे कष्टाचे दिवस काढून संसारासाठी रावत होते पण नियतीने घाव घातला नवऱ्याची मिळालेली कमी साथ तरीही ती खंबीर उभी राहून संसार करत होती साप चावल्याचे निमित्त होऊन तिचा नवरा दगावला होता तरीही ती मुलांकडे बघून दिवस काढत होती पण त्यातही आज पाऊस कधी पाऊस थांबतोय याचीच ती वाट पाहत होती पारुदोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पाऊस थांबण्याची वाट पाहत होती लहान मुलगा तापाने फणफणला होता कालपासून त्याला दूध मिळाले नव्हते त्याच्या तापामुळे तिचा जीव अजूनच कासावीस झाला होता पारू त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होती मोठा मुलगा आई खूप भूक लागली ग सारखा म्हणत होता पाऊस थांबला की लगेच जाऊ मासे आणायला आज मस्त भेद करते माशाचं कालवण माशाच कालवण म्हणलं की सुरेशच्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं भूक आणखीनच वाढली होती संध्याकाळच्या वेळेला पारूने झोपटीतून डोकावलं तर पाऊस थांबलेला होता छोट्या मुलाचा तापही कमी झाला होता तिने एका कडेला कमरेला छोट्या मुलाला घेतले दोन टोपल्या माशांकरिता घेऊन लगबगीने सुरेशला हातात धरून निघाली समुद्रात बरेच रोहू मृगळ सुरमई सुरम्या होत्या खेकडे आणि सापही किनाऱ्यावर बरेच होते रंगीत हिरवे पांढरे काळे साप गडेच्या गडे एकमेकांवर पडलेले होते कोणालाही बघून अंगावर काटा यावा असे ते दिसत होते सुरेश त्यांना मुद्दाम दगड मारत होता छोट्याला ते दृश्य बघून खूप आनंद वाटत होता आनंदाने तो टाळा पिटाळून त्याच्या दादाला साथ देत होता ही त्याच्या रोजच्या आयुष्यातील भाग असल्याने आणि उपजीविकेचे साधन असल्याने भीती मात्र मुरली होती पाहारूच्या नजरेत ते दृश्य पडताच अरे सुरेश कळत काय तुला का साप खिकड्यांपासून सावध रहा अंधार पडायला लागलाय ला दगड मारू नको साप चावेल आईच्या ओरडण्याने सुरेश छोट्या भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला दगडावर जाऊन बसताच एक साप सुस्तपणे चालला होता त्याने काहीतरी खाल्ले होते त्यामुळे साप खूप फुगल्यासारखा दिसत होता ते बघून सूरजच्या अंगावर काटा चाला त्याने लगेच छोट्या भावाचे डोळे झाकले तो घाबरू नये म्हणून तिने सांजची वेळ झाली होती पारूने टोपल्या भरून मासे पकडलेले होते दोन्ही मुलांना घेऊन घरोघरी जाऊन मासे विकले पारूला पोटापुरते पैसे मिळाल्यामुळे पारू आज आनंदाने मासे विकून घरी आली थोडेफार मासे घरी कालवण करण्यासाठी तिने आणले होते झोपडीत खूपच अंधार पसरला होता तिने लगेच मेणबत्ती लावून पैसे दिले तांदूळ आणि दूध आणायला सांगितलं झोपडीतील अंधारात मेणबत्तीच्या प्रकाशात पारूने लगेच तिची पावसामुळे आंबटोली झालेली साडी मेणबत्तीच्या प्रकाशात बदलून टाकली छोट्या मुलांचे मातीने मळकटलेले कपडेही बदलले चूल पेटून मेनबत्तीच्या प्रकाशात एकीकडे माश्याला टाकले आणि बाळाला मांडीवर घेऊन वाट बघत होती आई आई हा सुरेश आला दोन दिवसांनी आज जेवायला मिळणार असल्याने तोही खूप खुश होता सुरेशने येताना दूध आणि तांदूळ आणलेले होते पारूने आधी तिच्या छोट्या बाळाला दूध पाजून घेतले आणि नंतर भात शिजायला टाकला माशाच्या कालवणाचा वास सर्व वा घरभर पसरलेला असतो त्या वासाने सुरेशची भूक भूक अजूनच चाळवली होती सुरेश आई खूप लागली कधी होणार जेवण पारू हे बघ भात शिजला की झालं जा तोपर्यंत बाहेर खेळ मी तुला हाक देते आईच्या बोलण्याने सुरेश बाहेर खेळायला गेला दोन दिवस उपासमारीने तिलाही खूप चक्कर आल्यासारखं झालं होतं कसलाच त्राण शिल्लक राहिलेला नव्हता तरीही ती काम करत होती भात शिजला की सुरेशला हाक तिने दिली सुरेश चल पटकन जेवायला ये सुरेशला बोलून घेतलं आईच्या हाकीने तो उड्या मारत आनंदाने जेवायला आला माश्याचं कालवण भात बघून त्याच्या तोंडाला खूपच पाणी सुटलेले होते पारूने जवळजवळ सगळंच पातेले सुरेशच्या ताटात खाली केलं कारण पारूला माहित होते की सुरेशची भूक खूप मोठी आहे त्याचा आहार खूप मोठा आहे पारू छोट्या मुलालाही भात चारण्याचा प्रयत्न करते पण तो तिचा प्रयत्न निष्फळ ठरतो कारण त्याला दूध पिल्याने झोपेची गुंगी आलेली होती पारू स्वतःचे जेवण आटपून काम आवरून घेते तोपर्यंत दोघही मुलं झोपी गेलेली असतात पारूला आत समाधान वाटत होते दोन्हीही मुले पोटभर जेवण झोपली होती पाऊस आता बराच वाढला होता विजांचा कडकडाट होत होता मुसळधार पावसाने तिला झोपही येत नव्हती तिने मुलांकडे नजर टाकली मुलं गाठ झोपली होती त्यांच्या अंगावर शाल टाकून तीही झोपली सुरेशला पडलेल्या एका स्वप्नामुळे त्याला जाग आली तो उठला तसा झोपडीच्या बाहेर जाऊन त्याने उलटी केली त्याला जास्तच मळमळ होत होती सुरेशच्या आवाजाने पारूला जाग आली काय झालं रे सुरेश सुरेश काही नाही ग आई मला मळमळ खूप होत होती आणि उलटी झाली कशामुळे याला मळमळ आणि उलटी झाली पारू त्याच विचारात होती आई तुला माहितीये का सुरेशच्या बोलण्याने पारू विचार चक्रातून बाहेर आले काय रे बोल ना आई म्हणाली आई मी काल एक साप बघितला तो साप माझ्याकडे चालला होता तो खूपच फुगलेला भयानक दिसत होता तो साप आज स्वप्नात मला चावला माझ्या तो शेजारून जात होता ना स्वप्नात कसा काय मला चावला पारूने वेगळी शंका मनातून काढली सुरेशला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरली होती ती चटकन उठून माश्याचं कालोन बघायला गेली जे दुसऱ्या दिवशी जेवणासाठी ठेवलं होतं ती घरभर तुकड्यांवरून हात फिरू लागली तिला सापाच्या डोक्यासारखं अंगासारखं माशाचे माश्याचे तुकडे वाटू लागले ती खूप घाबरली आज आपण मासा म्हणून साप चिरला की काय अंधारात आपण मुलाला साप खायला घातला की काय सुरेशला यामुळे उलटी झाली की काय अशा अनेक विचाराने ती खूप घाबरली तिचं अंग थरथर कापत होत नवरा साप चावल्याने गेला हे तिच्या मनात भीती बसली होती ती उठायला गेली तशी जोरदार चक्कर येऊन खाली पडली आईच्या पडण्याच्या आवाजाने सुरेश पळत आई आला आई काय झालं उठ ना ग सुरेशच्या आवाजाने छोट्याही रडत आई आला दोघीही कडेला बसून आईला उठवत होते आई आई म्हणून पारूला हलवत होते आई उठ ना काय झालं तुला दोघीही रडत होते मुलांचा प्रयत्न निष्फळ ठरला होता आपल्यामुळे मुलाला काहीतरी होणार याची तिने एवढी धास्ती घेतली होती की स्वतःचा जीव तिने गमावला होता तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया या नवीन कथेसोबत तोपर्यंत धन्यवाद